चला कुर्ल्यांका जाऊया आता.
आता रात्री मॅड झालास काय?
हो. भेटतीत Kurle, चला जाऊया.
एवढ्या रात्री भेटतीत?
हो भेटतीत.
खंय जाऊ काय आपण?
जाऊया इकडे खाली.
नाही भेटले तर?
नाही भेटतले. धीरजला कॉल कर, थांबा विचारते.
येतलो तो?
हो येतो.
मग कॉल करून बघ, जाऊया आज काहीतरी खतरनाक व्हिडिओ बनवूया मग.
हॅलो धीरज, हा कुर्ल्यांका जाऊया? होय आता. हो तिघा असाव. ठीक आहे ये मग साडेआठ पर्यंत घराकडे ये. चला चल. हा असं असं बॅटरी चार्जिंग. ठीक आहे ये मग चल. हा धीरज येता आपल्यावर.
येता नक्की?
हो. चला जाऊया मा.
मग जाऊया.
हो चला.
चला चला मित्रांनो, जाऊया Kurle पकडायला नॅचरल पद्धतीने.
ये
ये रे मित्रांनो, धीरज आलाय तुम्ही बघा, आणि या वाटेत आपण जाणार आहोत खाली.
तुम्ही प्रभा येता आमच्या घरात. हा हा केळली चावली सांगतो. हो दीपला गाव दीपलो दीपला गावचं
मित्रांनो वाट बघा कसली खतरनाक आहे. असं आपल्याला राना रानातनं चालत जायचं आहे वाळाकडे.
एक काढा थांबा एक मिनिट थांबा नको.
रान सर्व सुकल्यामुळे सापांची जास्त भीती आहे, त्यामुळे जरा पाय जपून ठेवायला लागतोय.
हो ना Kurle असतात.
मित्रांनो वाळात कुठे कुठे पाणी आहे तिकडे आपण Kurle शोधूया आता. आणि बऱ्याच ठिकाणी असे पाण्याचे काय काय ओंड आहेत त्याच्यात बघूया आपण Kurli भेटते का.
तेड तेड पॅडिंग मार कोणा ठेवूया सगळं. हो हडे हडे आम्ही येतो ना का उपयोग बघ.
हां, मला इकडेच उभं राहायला सांगितलंय आणि हे लोक जात आहेत आतमध्ये. थोडी भीती वाटायला लागली आता.
हडे थांबा काही Kurli घेऊन येतो हातातून. हडे येऊ नको. बारके बारके पण घेऊया ना बारके बारके.
हां चला, दाखव धीरज साईज.
थांबा एक मिनिट. साईज ही साईज नको आमची लायकी आहे तरी.
छोटी आहे का? लय छोटी आहे.
हो असं ते आपल्या खाऊचे तर पाणी.
हां
होय रे. नाही ना.
मित्रांनो, पहिलाच एक्सपिरियन्स आपला Kurle पकडण्याचा रात्रीचा, थरारक आहे एकदम.
बाबा आपलं बघून या आपलं.
धीरज एकदम निरखून निरखून बघतोय Kurli भेटते का, पानांखाली लपलेले असतात.
किती आहे?
पळाली पायाखाल ना.
हम्म. कळली काय रे?
दाखव धीरज, दाखव इकडे. भारी साईज.
थांब जरा, हात पुरव. पायाच्या माझ्यासारख्या करशी बॅटरी टाकशी पाणी आहे. पाकराची डबेच माहिती आहे का?
खोल खोल पिशवी खोल. धीरज भाईची नजर खतरनाक एकदम. आहेत Kurle आहेत पण भेटत नाही लवकर.
दांडो अभिषेक, दांडो पुढे किती हसून यायचं इथं पुढे डायरेक्ट. Kurli दांडो Kurli हा. लेंडे बिंडे कुठे लेंडो थोडे वकील.
बाबा बाबा बरे बरे भेटलेत ना,
हो, छोटी साईज आपण. आता पाऊस नाही ना, त्यामुळे छोटी साईज भेटते.
भारी पण खतरनाक.
मी मारतो तू. ओके घे.
नेली दाखव. आई शब्द एक नंबर.
हे बघ, इथे इथे इथे. हा
दाखव जिवंत हा,
हम्म.
खतरनाक.
त्यावर आपलं टाक. थांबा. हे मासे जरा आता
मारते का
तर ही दुसरी मोठी आहे जर असा ही बस ही ही टाक.
बघा, पळून जाईल तर बघ, लक्ष दे.
ह्यो मासो काय रे हो? या पांढरा पांढरा. अभिषेक अकडे लक्ष ठेव, अकडे
असं आहे. होय, Kurli घेऊन गेली आहे.
थोडे लक्ष ठेव बाहेर.
होय.
अकडे काय तर अकडे बघ तू.
होती.
Kurli आता ही बघ, ही बघ पत्र्याखाली गपला पण होती रांडेची. बॅटरी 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 बा नको, थांब, चल चल गावली चल.
गावली मोठी हा.
हम्म. मोठी कसली
आई शाबाश.
डेकळो जाऊ बघ.
होय, सोड सोड त्याला सोड. खरं खरं पाणी येत का? ओके बा खरं का टाका.
फक्त डेकळो मारला ना बघ.
पाणी हलू नको, त्याला दिसतं हे ते कुठली असते बहुतेक. मग बाई बाय ते आता उजत थोडे काय चल चल चल.
मित्रांनो मासे पण भेटत आहेत.
काय रे
राजकीय काही तर सगळे माकात देत.
होय ना.
सर का अभिषेक
एक मिनिट हा.
काय गेला, पळाला तो.
एका दगो एका दगो विसरला.
बोल रे पिशवी.
एक मिनिट हा. पांडू
हा बघ खतरनाक
काय ना रे काय ना डायरेक्ट पेंदे बिंदे आमच्या डब्बा होता तो पेंदे. हा होय होय होय
गावली. बाबा बाबा
फक्त दोनच डेंगे आहेत का?
चल चल घे धीरज.
दाखव दाखव धीरज. हा हायला मोठी साईज आहे,
यांचं आजच करून ठेवू गाव होय ना, तर उद्या फसतलो केलं होतं. कारण
मोठी ही सगळ्यात मोठी साईज.
हम्म.
पण पाय नाही दिला.
एकच पाय त्याचा.
लक्ष दे रे, खदूळ झाला पाणी. बांडकी बघा पाण्यात, बांडकी. Kurle पकडण्याचा ॲडव्हेंचर वेगळाच आहे रात्रीचा, फुल मेहनत आहे. नाही रे नव्हती रे,
होती कुठली?
Kurli होती
Kurli होती,
हम्म.
ती दगड होती सारखी.
थांबा, पाणी निवडा शाप.
Kurli होती म्हणजे भेटणार, जाणार नाही कुठे.
अजून पाणी झालं.
दंड देव. हम्म
थांबा थांबा.
आली आता.
ओके
चालू का?
पाठी तुझ्या ते टाकलं. घे टॉर्च पकडा.
धीरजमुळे फुल प्लॅन सक्सेस झाला आजचा Kurle पकडण्याचा. धीरज भारी एक्सपर्ट माणूस आहे Kurle पकडणारा. बाबा नाही नाही बोलता बोलता बा. आणि इथेच Kurle मोडतोय आपण.
कार्यक्रम चालू.
सायला तर बांधून उभं माती लागतले. माझ्या
मित्रांनो, इकडेच डेंगे वगैरे मोडून घेऊया आणि असेच घेऊन जाऊया घराकडे आणि घराकडे जाऊन लगेच रेसिपी बनवून करूया.
हॅलो जरा
अभिषेकला दे.
काय विषय
किती उरले
तीन
नांगीवाले?
हम्म. हो.
धीरज आणि अभिषेकमुळे आज बरेच Kurle भेटले आपल्याला आणि संडेची रस्स्याची सोय झाली आपल्या कुर्ल्यांची. चला जाऊया घराकडे. आताच करायला पाहिजे यांचं. अभिषेक दाखव, ही दाखव, अभि दाखव.
हम्म. व्हिडिओ करा व्हिडिओ. अभिषेक
अभि खतरनाक, सगळ्यात मोठी साईज ना?
हो. ते सगळं याच्यातच टाकलं
हो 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 खतरनाक किंग साईज. बरं झालं, हिला आज आजच करूया ना?
ना तर मोडलं म्हणजे आजच करू लागतं.
हां तेच, आता विष पसार त्याला.
बारा का अकरा Kurle.
शाबाश. अरे पण आताच बनवतोस काय रे? झटपट रेसिपी ना?
हो.
जाणं तू खबर की.
चटणी. मित्रांनो, ही जुनी पद्धत आहे, दगडी आणि वाट्यावरती Kurle चेचण्याची.
वाट्यावर नाही, पाट्यावर.
हा, दगडी पाट्यावरती Kurle चेचतात, माहिती आहे गो. अभिषेक, जुनी पद्धत ना?
हो.
अभिषेक एक्सपर्ट आहे Kurle बनवण्यामध्ये आणि पकडण्यामध्ये. मित्रांनो, पूर्वी मिक्सर नव्हते, अशा वाट्यावरती हे करायचे.
ओ, वाटा नाही.
पूर्वी मिक्सर नव्हते, अशा पाट्यावरती हे करायचे. ही सुंदर प्रकारे चटणी झाली आहे, नॅचरल चटणी. मित्रांनो, व्हिडिओ करूया एंड आणि उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय, गुड नाईट.